नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट. जवळपास एका महिन्यावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे आणि या विधानसभेमधील एक माजलगाव मतदारसंघ आणि या माजलगाव मतदारसंघामधील सर्वसामान्य मतदार राजाचं नेमकं काय मत आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. चला तर मग, जवळपास विधानसभा एका महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. या विधानसभेमध्ये जवळपास अ, सात उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहे. तर यापैकी तुमची पसंती कोणत्या उमेदवाराला असेल?
आमची पसंती बाबरी मुंडे.
तर बाबरी मुंडेच का?
बाबरी मुंडे का म्हणते का विकासाचे कामं करते. हे दुसऱ्या आमदाराची आमची गाडी बी होत नाही, भेट बी होत नाही. बाबरी मुंडेलाच मतदान आम्ही करणार.
आपलं नाव?
बाबा नागरगोजे.
तर अ, आपली पसंती कोणत्या उमेदवाराला असेल विधानसभेमध्ये?
ओबीसी नेता कोणता, बाबरी शेठ असो किंवा महादेव निर्मळ, या दोन्हीपैकी आपल्याला बाबरी शेठचं नाव पुढे. त्यांना ओबीसी नेता म्हणून शंभर टक्के समदे ओबीसी आहे का लोकसभेचं पूर्ण बदला घेणार.
तरुण मंडळी सोबत आहेत, तर या तरुणांना मी प्रश्न विचारतोय की यावेळेस तुमच्या गावचं कसं असेल, वातावरण कसं असेल?
आमच्या गावचं वातावरण म्हणजे ओबीसी उमेदवार आदरणीय बाबरी शेठजी मुंडे यांना शंभर टक्के मतदान होईल. सध्या चर्चा अशी चालू की जो लोकसभेमध्ये आमच्या आदरणीय पंकजाताईचा साडेसहा हजार मतांनी पराभव केला, त्याचा वचपा काढण्यासाठी पूर्ण ओबीसी एका ताकदीने लढणार आहे.
गावामध्ये असे काही प्रतिसाद येत आहे. आपलं नाव?
संतोष डोंगरे.
तर यावेळेस वातावरण कसं राहील गावामध्ये?
यावेळेस ओबीसी पॅटर्न भरपूर चालणार आहे. त्यातली त्यात आमच्या जवळचा वडवणी तालुक्यातला अ, जो ओबीसीचा उमेदवार बाबरी शेठ मुंडे आहेत, त्यांना शंभर टक्के गावातून अ, मतदान होणार आहे, याची शंभर टक्के खात्री आहे.
तर हे सर्व गाव हे बाबरी मुंडे बाबरी मुंडे म्हणते, तर बाबरी मुंडेच का?
ते वडवणी तालुक्यातील अ, पहिलेच अ, त्यांच्या न ह्यानं अ, नावानं आमदार होणार आहेत, त्याच्यामुळं वडवणी तालुक्याचा विकास होईल, त्याच्यामुळं बाबरी मुंडे हे अ, नाव.
तर जे गेल्या पाच वर्षामध्ये प्रकाशदादा सोळंकीने जे कामकाज केलं त्या कामासाठी आपले किती गुण असतील दहापैकी?
काय अ, आमदार फंडातून एक पण काम झालेलं नाही, त्याच्यामुळं झिरो गुण.
तर बाबरी मुंडेच म्हणताय, तर पुढील पाच वर्षामध्ये बाबरी मुंडेकडून तुम्हाला काय अपेक्षा असतील?
अ, भरपूर विकास कामं होतील, त्यांच्यामुळं सर्व गावाचा विकास होईल, त्याच्यामुळं आणि ओबीसी चेहरा असल्यामुळं.
बाबू डोंगरे.
तर आपली पसंती कोणत्या उमेदवाराला असेल विधानसभेसाठी?
आप- आपली पसंती ओबीसीचा कुठलाही असो, पण त्यापैकी बाबरी मुंडे हा जवळच आहे, त्यांना शंभर टक्के तिकीट भेटावं अशी अपेक्षा आहे.
अण्णा डोंगरे.
तर आता एका महिन्याभरावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे, तर या विधानसभेच्या रिंगणामध्ये जवळपास सात उमेदवार उतरलेले आहेत.
हां.
तर या सात उमेदवारापैकी तुमची पसंती कोण्या उमेदवाराला असेल?
आर आता सध्या जर पाहिलं तर एक महिन्यावर विधानसभेची निवडणूक आहे, तर तिथं जवळपास सहा उमेदवार इच्छुक आहेत. त्यातली जी पसंती आहे, जर वातावरण पाहिलं तर वातावरण हे ओबीसीसाठी एक सु- सुखरूप आहे. का तर ब भरपूर नेते असे आहेत जेणेकरून निवडणूक आली की येतात, निवडणूक गेली की येत नाहीत. त्यामुळे जर पाहिलं झालं तर ओबीसीचा चेहरा म्हणून एक वडवणी तालुक्यातील प्रसिद्ध असे आहेत बाबरीशेठ मुंडे. ते गाव वारंवार येतात, वारंवार जातात, प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन करतात, त्याचं मार्गदर्शन करतात. त्यामुळं सध्या जर पाहिलं तर बाबरीशेठ मुंडे यांचं वातावरण चांगलं आहे. त्यामुळे एक ओबीसीचा चेहरा म्हणून लोक त्यांना प्रतिसाद देतात आणि आमच्या गावातून शंभर टक्के हे मतदान त्यांनाच होणार आहे. का तर ते प्रत्येक वेळेस प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन करून जातात. त्यामुळे.
असे काही सर्वप्रथम आपलं नाव?
सुरज शिवाजी लांडे.
तर एका महिन्यावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे, तर या विधानसभेसाठी जवळपास पाच सहा ते सात उमेदवार इच्छुक आहेत, तर या उमेदवारापैकी तुमची पसंती कोणत्या उमेदवाराला? तर उमेदवाराला असेल आपली?
आपलं जयसिंगभैया सोळंके.
तर का जयसिंग भैया सोळंकेच का? बाकीचे आहेत ना?
कारण जयसिंगभैया सोळंके तरुणांसाठी खास चेहरा, नवीन चेहरा आलेला आहे यावेळेस. इथून मागं जे होते ते ज्येष्ठ होते, यावेळेस द तरुण चेहरा जयसिंगभैया सोळंके आहेत. ते ते तरुणांचे प्रश्न सोडवू शकतात.
बरं, पाच वर्ष जो टर्म टर्म राहिला, या पाच वर्ष टर्ममध्ये त्यांचा जो कार्यकाळ होता, या कार्यकाळामध्ये त्यांचे जे विकास कामं आपल्या गावासाठी झाले, या विकास कामाला दहा पैकी तुम्ही किती गुण द्याल?
दहापैकी दहा गुण देऊ ना आम्ही त्यांना.
बरं, एखादा आपल्या गावासाठी एखादं काम केलेलं सांग.
आमच्या गावासाठी जे योजना आपलं अं, हे असेल अं, द- तर त्यांनी चांगल्या मतदारसंघाचा विकास करावा, दादांपेक्षा जास्त विकास करावा त्यांनी.
आपलं नाव काय?
गणेश डोंगरे.
तर अ, येत्या एका महिन्यावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे, तर या विधानसभेसाठी सात म- सात उमेदवार इच्छुक आहेत, तर या सातपैकी तुमची पसंती कोणत्या उमेदवाराला असेल?
बाबरी शेठ मुंडे. ऊसतोड कामगारासाठी झटणारा नेता आणि तरुण तरुण नेता असल्यामुळे आम्ही बाबरी शेठ मुंडेलाच मतदान करणार आणि सगळा ऊसतोड कामगार बाबरी शेठ मुंडेच्याच पाठीमागे राहणार. कारण का तरुण तरुण अं, तरुण चेहरा असल्यामुळे आम्ही बाबरी शेठ मुंडेलाच अं, मतदान करणार आणि सगळे ऊसतोड कामगारसुद्धा बाबरी शेठ मुंडेच्याच पाठीमागे राहणार.
तुमचं नाव?
सुनील डोंगरे.
तर अ, सर्व गाव तुमचं बाबरी मुंडे बाबरी मुंडे म्हणतंय, तर बाबरी मुंडेच का?
ऊसतोड कामगार हा बीड जिल्हा असल्यामुळं त्याच्यात त्याच्यात धारूर आणि वडवणी तालुक्यात जास्त ऊसतोड कामगार आहेत आणि त्यांचं काम करणार बाबरी शेठ मुंडे, त्यामुळं बाबरी मुंडे.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट. या अ, जवळपास जवळपास एका महिन्यावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे आणि या विधानसभामधील एक माजलगाव मतदारसंघ, या माजलगाव मतदारसंघामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याची नेमकी काय चर्चा आहे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. चला तर मग आज आपण सोन्नाखोटा या गावामध्ये आलेलो आहोत.
सोन्ना खोटा या गावामध्ये
तर या ठिकाणी तरुण मंडळी बसलेली आहेत, त्यांच्यासाठी काही प्रश्न विचारा. आपलं नाव?
ज्ञानेश्वर चंद्रसिंग केदार.
तर अ, एका महिन्यावर विधानसभा येऊन अ, आलेली आहे, तर या विधानसभेमध्ये तुमच्या पसंतीचा उमेदवार कोणता असेल?
आमच्या पसंतीचा उमेदवार म्हणजे आम्हाला जे जरांगे पाटील दादा बोलतील का त्याच्यावरच होणार, दुसरे इतरे काहीच होणार नाही.
आपलं नाव?
दत्ता गणेश खोटे.
तर आपलं काय मत असेल या गोष्टी?
काय नाही, तेच जरांगे पाटील जे सांगते ना, त्यांनी दगड जरी उभा केला तरी मतदान त्यांना समजत.
आपलं काय मत आहे? आपलं काय मत आहे याच्यावर?
मताचं काहीच नाही, जे आहे तेच, जे पाटील म्हणतील होणार तेच.
आता गेल्या पाच वर्षामध्ये जे कामकाज केलं, अं, आमदार कोण आहेत चालू आमदार?
आमदार कोण आहेत सध्या?
चालू आमदार प्रकाश दादा.
हो, जे पाच वर्षामध्ये अं, प्रकाशदादा सोळंकेने जे कामकाज केलं त्या कामासाठी तुम्ही दहा पैकी त्यांना किती गुण द्याल?
नाही, ते दादा बोलते ते ह्या गुणात काहीच होणार नाही. त्याच्यात झालेच किती बी काम निडळ झालं असेल ना, तर जरांगे पाटील बोलते त्याच्यातच होणार.
तर वारा आमदारकीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण विधा माजलगाव मतदारसंघामध्ये आलो होतो आणि या ठिकाणच्या सर्वसामान्य मतदार राजाच्या मनात नेमकं काय चालू आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अशाच वेळोवेळी आपल्यापर्यंत अपडेट पोहोचण्याचा आपण प्रयत्न करू. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी ज्ञानेश्वर मुंडे, टी व्ही टेन वादळ वार्तासाठी वडवणी येथून बीड.